विजापूर महामार्गासाठी कडेगाव तालुक्यातील संपादित जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार: ॲडव्होकेट प्रमोद पाटील. गुहागर ते विजापूर या राष्ट्रीय महामार्गासाठी कडेगाव तालुक्यातील महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनींच्या मोबदल्याची रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावी यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार असल्याचे ॲडव्होकेट प्रमोद पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. ते पुढे म्हणाले की, राष्ट्रीय महामार्गाचे कडेगाव तालुक्यातील काम हे पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने सुरू असून नॅशनल हायवे अथॉरिटी ॲक्ट या कायद्याप्रमाणे कलम 3 प्रमाणे महामार्गाचे काम चालू करण्याअगोदर शासनास नोटिफिकेशन जाहीर करावे लागते. सदर नोटिफिकेशन जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांच्या जमिनींची त्याची चालू बाजारभावाप्रमाणे होणारी रक्कम सदर ठरवून रक्कम त्या शेतकऱ्यांना अदा केल्यानंतरच सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता केल्यानंतर मगच कायद्याने रस्त्याचे काम सुरू करता येते. परंतु आमच्या कडेगाव तालुक्यामध्ये प्रशासनाने शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित न करताच, शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला न देताच परस्परपणे बेकायदेशीरपणे हायवेचे काम चालू केलेले आहे. अशा प्रकारे प्रशासनाने शेतकऱ्यांवरती हुकुमशाही पद्धतीने कडेगाव तालुक्यामध्ये काम चालू केलेले आहे. राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित होणाऱ्या जमिनींच्या मोबदल्याची रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी आम्ही कडेगाव तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच शेतकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनास निवेदन दिले आहे. तसेच विनंती करून सुद्धा आज अखेरपर्यंत शेतकऱ्यांना त्यांच्या शासनाने संपादित केलेल्या जमिनींची काहीही रक्कम दिलेली नाही. अशा प्रकारे प्रशासनाने शेतकऱ्यांवरती अन्याय केला आहे. तसेच शासकीय यंत्रणेकडे राष्ट्रीय महामार्गाबाबत माहितीच्या अधिकारामध्ये वेळोवेळी माहिती मागितली असता काहीही माहिती दिली जात नाही व प्रशासन हे उडवाउडवीची उत्तरं देते व रक्कम देण्यास टाळाटाळ करत आहे. त्यामुळे दिनांक 15 सप्टेंबर 2021 रोजीपर्यंत राष्ट्रीय महामार्ग अथॉरिटी विभाग व महसूल विभाग तसेच भूसंपादन विभाग यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या संपादित केलेल्या जमिनींचे चालू बाजारभावाप्रमाणे होणारी रक्कम द्यावी, अन्यथा त्याबाबत मुंबई उच्च न्यायालयामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने जनहित याचिका दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच कडेगाव तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गासाठी जेवढी जमीन संपादित केलेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांना कायद्याप्रमाणे संपादित जमिनीची सर्व रक्कम मिळत नाही तोपर्यंत राष्ट्रीय महामार्गाच्या कामास स्थगिती देण्यात यावी. तसेच कडेगाव तालुक्यातील शिवनी फाटा ते येवलेवाडी या दरम्यान होणाऱ्या टोलनाक्याचे काम स्थगिती देण्यात यावी अशी मागणी जनहित याचिकेद्वारे करणार आहे.
खरे तर आम्ही यापूर्वीच रस्त्याच्या कामास हायकोर्टमधून स्टे मागणी करणार होतो, परंतु सामाजिक भान ठेवून तसेच आपल्या तालुक्यामध्ये रस्त्याचे काम होत आहे, तालुक्याचा विकास होत आहे असा विचार करून प्रशासनास वेळोवेळी विनंती केली, परंतु प्रशासनाने त्याची काहीही दखल घेतली नाही. प्रशासनाने जमीन संपादित करण्याबाबतही कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न करताच रस्त्याचे काम बेकायदेशीरपणे चालू केले आहे. विकास जरूर झाला पाहिजे, त्यास आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, परंतु शेतकऱ्यांच्या वर अन्याय होऊन शेतकऱ्यांच्या माना मुरगाळून तुम्ही जर विकास करणार असाल तर अशा विकासास आमचा पूर्णपणे विरोध आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्री प्रमोद मांडवे, डॉक्टर विजय महाडिक, श्री अभिमन्यू वरुडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश गायगवाळे, RPIचे जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ, शेतकरी संघटनेचे श्री परशुराम माळी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष श्री राजेंद्र माने, जीवन करकटे, अमरदीप मोरे तसेच अमलापूर, येवलेवाडी, हनुमंतवडिये, आंबेगाव या गावातील शेतकरी हजर होते.